येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसचे सर्व उमेदवार पाडा, सकल हिंदू समाजाचं आवाहन. कल्याण काळेंना मुस्लिमांचं लांगुलचालन भोवणार. काळेंच्या गायीच्या वक्तव्यावरून काँग्रेसला निवडणुकीत भोपळा मिळण्याची शक्यता. मुस्लिम मतदारांना खुश करण्यासाठी खासदार कल्याण काळे यांनी हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या, सकल हिंदू समाजाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आज दिनांक 5 रोजी बुधवारी दुपारी 3 वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमात जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी अक्षरशः गरळ ओकली आहे. त्याचे परिणाम आता काळे यांना भोगावे लागणार आहेत. खासदार काळे यांच्या या वादग्रस्त वक्तव्याच्या निषेधार्थ दररोज जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांच्याकडे तक्रारींचे गठ्ठे येत आहेत. आज देखील सकल हिंदू समाजाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येऊन खासदार कल्याण काळे यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. मुस्लिम मतदारांना खुश करण्यासाठी खासदार कल्याण काळे यांनी हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या असून यावर्षी गणेशोत्सवाच्या काळात गाय कापतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ जुना म्हणजेच 2023 मधील असल्याचं काळेंनी दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमात बांग दिली होती. त्यामुळे हिंदू काळेंच्या या वक्तव्यावर चांगलेच संतप्त झाले असून मुस्लिम समाजाला निवडणुकीत खुश करण्यासाठी काळे यांनी हे वक्तव्य केल्याची चर्चा आहे. त्यामुळे काळे यांचा हिंदू विरोधी द्वेष जिरवण्यासाठी येणाऱ्या सर्वच निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे सर्वच उमेदवार पाडा असं आवाहन सकल हिंदू समाजानं केलंय. त्यामुळे काँग्रेसच्या तंबूत घबराट पसरली आहे. खासदार काळे हे तर शहरात दिसेनासे झाले असून त्यांना शहरातून हिंदूंनी हकलून लावण्याचा इशारा दिल्यानंतर काळे खेड्यापाड्यांनी फिरत असल्याचा आरोप करण्यात आला आहे.
आज आम्ही सगळे हिंदू बांधव, सकल हिंदू समाज, जालना शहर, आम्ही सगळ्यांनी कलेक्टर मॅडम सोबत भेटून कल्याण काळे यांनी दिवाळी संमेलनामध्ये जे अपशब्द वापरले, हिंदू धर्माचा अपमान केला, एका मुस्लिम धर्माला खुश करण्यासाठी त्यांनी, एका मतदार खुश करण्यासाठी त्यांनी गोहत्या ही 2023ला जो व्हिडिओ व्हायरल झाला तो 2023चा आहे आणि तुम्ही आज का व्हायरल केला, हे त्यांनी वक्तव्य केलं. त्यांनी हिंदू धर्माचा कोणताही विचार न करता त्यांनी मुस्लिम धर्मांना खुश करण्यासाठी हे वक्तव्य केलं. याचा निषेध म्हणून आम्ही कलेक्टर मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. मी सकल हिंदू समाज यांना मी निवेदन करतो आणि आवाहन करतो की कल्याण काळे जालन्याचे खासदार यांनी काँग्रेसची जी विचारधारा आहे तर ही सर्व धर्म समभाव ही विचारधारा म्हणणाऱ्यांनी आता फक्त मुस्लिम धर्माचा विचार करायला सुरुवात केलेली आहे. आणि कल्याण काळेंना मी म्हणतो की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिका या इलेक्शनमध्ये काँग्रेसला कोणतंही हिंदू मतदान पडणार नाही.
ही मी तुम्हाला कल्याण काळेंना सांगायचं आहे. आणि सकल हिंदू समाज, Jalna शहरातील सकल हिंदू समाजांना मी आवाहन करतो की येणाऱ्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये कल्याण काळेंच्या काँग्रेसच्या एकाही उमेदवाराला मतदान करायचं नाही, हे मी आवाहन करतो. जय श्रीराम. विकास वसंतराव कदम.